नमस्कार आपण पाहत आहात बहुजन हिताय न्यूज जनसामान्यांचा आवाज

자러 가자. <TO Airlines> <S -m dragon> सर अजिर इथं तुमचं राधाकृष्ण नगरी येथे प्लॉटिंगचा भव्य शुभारंभ झालेला आहे तर इथं प्लॉट विषयी तुम्ही आमच्या ग्राहक दर्शकांसाठी माहिती द्या सर हे आमचा प्रोजेक्ट नगरी या नावाने आहे या ठिकाणी असले आहे धुळे सोलापूर हायवे आणि मिड बायपास त्या ठिकाणी मिळतात रोड त्या कॉर्नरला साईड आहे औरंगाबाद शहरापासून हट्याच्या अंतरावर आहे आणि शैक्षणिक झोन आलेलं आहे शैक्षणिक झोनमध्ये आमच्या आजूबाजूला गायकवाड स्कूल हॉटिल स्कूल उजुलादाय पवार आणि लिशिवाटरचे मेडिकल कॉलेज वगैरे आपल्या शेजारीचे आणि एम एस ए आणि बेडकिन कॉरिडॉर याचं दोन्हीचं सेंटर पॉईंट असलेलं त्या ठिकाणी उभारलेला आहे त्यामध्ये आम्ही स्ट्रीट लाईट सिमेंट रोड ड्रेनेज व्यवस्था ओपन बेस गार्डन अशा सर्व सुविधा नागरिकांना पुरवलेल्या आहेत आणि इथं भविष्याच्या दृष्टीनं ही इन्व्हेस्टमेंट खूप महत्त्वाची राहणार ठरणार आहे तर जसं हे प्लॉटिंग जे आहे जसं येणे लेआउट आहे इथं कर्ज सुविधा आहे त्याबद्दल कसं आहे तर येणे फोर्टी फोरची प्लॉटिंग आहे त्यामुळे सर्व बँकाचे नॅशनल बँकाचे लोन वगैरे अवेलेबल होतात लोकांना घर बांधण्यासाठी किंवा बंगले उभारण्यासाठी जे लोन लागतात ते नॅशनल बँकेचे लोन मिळतात इन्व्हेस्टमेंटच्या दृष्टीने घरच सुविधा वगैरे आपल्याकडून काही सगळं मिळतो घरच सुविधा आहेत ना नॅशनल बँकेच देतो आपण साडेआठ टक्के स्क्वेअर फूटचे आहेत आपल्याकडे आठशे स्क्वेअर फुटापासून तर तीन हजारापर्यंत अवेलेबल आहे अच्छा इथं ओपन स्पेस वगैरे गार्डन वगैरे ओपन फेस आपल्याकडे एक एक स्पेस आहे पण एक छोटा एक आपला तो सतराशे अठराशे स्क्वेअर फुटाचा समयचा आहे तसं आता सर तुमच्या प्लॉटिंगच्या आजूबाजूला जसं सा, तुम्ही सांगितलं शैक्षणिक झोन आहे तर म्हणजे काही शाळा कॉलेज वगैरे असं काही अस्तित्वात आहेत काही तसं आहेत ना आपल्या अपोजिटलाच गायकवाड स्कूल आहे कोणा तो एक अर्धा किलोमीटर अंतरावर उज्ज्वात आहे पवार आहे या साईडने ऑर्चिड स्कूल आहे पाठीमागच्या बाजूला आपल्या पुन्हा क्रिएटी स्कूल आपल्याला लागूनच आहे शिवाट्रस्टचं आहे ना कॉलेज आहे मेडिकल कॉलेज नर्सिंग शरद पवार पॉलिटेक्निकल कॉलेज आपल्याला सर हे शहरापासून जे आहे ते किती अंतरावर आहे प्लॉटिंग बस स्टँडचं जर आपण सेंटर पॉईंट पाठवला ते तर नऊ साडे नऊ किलोमीटर पण आहे सर इथं जसं हायवेला जे हायवेपासून किती आतमध्ये येईल दोनशे मीटर दोनशे मीटर आहे जसं तर इथं प्लॉट पर्यंत येण्या जाण्यासाठी रस्ता वगैरे आहे का सिमेंट रस्ता आहे हायवेपासून तर जस्ट चाळीस फुटाचा सिमेंट रस्ता इथं आहे प्लॉटिंग तुमच्या प्लॉटिंगच्या आजूबाजूला सर जसं घरे अपार्टमेंट वगैरे असं काही आहे का आपल्याला गा। निपाणी गाव लागून आहे बाजूला नवीन प्लॉटिंग साईडने रोल्स आपली आपल्या इथं सर रेट वगैरे कसा असेल सर सोळाशे रुपये रेट काढलेला आहे सर ऑफर आहे तसं सर आता हे उद्घाटन आता झालेले ग्राहकांसाठी काही ऑफर वगैरे आहे का सर सर तर आमचा नव्वद टक्क्याच्या पुढे माल बुक झालेला आहे आणि जे आम्ही फॅसिलिटी दिले आहे ऑलरेडी तुम्हाला सांगितलं सॅमएल वगैरे ओपन प्लेस म्हणजे जवळपास तुमचा नव्वद टक्के आज सगळं बुकिंग झालेलं आहे ग्राहकांसाठी सर तुम्ही काय मेसेज देणार निपाणी बालगाव हो। यास भागामध्ये नवीन जे औरंगाबाद शहर आहे जसं नवीन पुणा शहर आहे त्या पद्धतीने ते डेव्हलप होणार आहे औरंग संभाजीनगरच्या ना नागरिकांनी जास्तीत जास्त ह्या भागामध्ये इन्व्हेस्टमेंट करावं जेणेकरून त्याची इन्व्हेस्टमेंट होते भविष्यात ते डबल होईल त्या दृष्टीने नंबर सर आपलं नाव सांगा माझं नाव गणेश अच्छा सर हे जे प्लॉटिंगचं जे ते एक्झॅक्टली ॲड्रेस सांगा सर पाणी गाव धुळे सोलापूर हे सफाई करण्यासाठी कोणता नंबर असेल सर कॉन्टॅक्ट करण्यासाठी आमचे दोन नंबर आहेत सं पंच्याण्णव बावन्न एकाहत्तर बहात्तर शहाण्णव किशोर मोरे अठ्ठ्याण्णव पाचशे त्रेपन्न पाचशे सहा गणेशपूर सर जर संभाजीनगरच्या ग्राहकांसाठी जर शहरामध्ये कुठं बुकिंगची व्यवस्था आहे का सर आमचं ऑफिस आहे शोल्डन सिटी हा फ्रोझन मॉला लागून गोल्डन सिटी शॉप नंबर पंचवीस हे आमचं पांढ्याचा ऑफिस आहे सर आपलं नाव काय सर जाऊलाल भालेकर सर कशासाठी आला इथं प्लॉट खरेदीसाठी आलो तो सर मी तुम्ही प्लॉट केला सर खरेदी हा बुक केला काय वाटलं सर तिथं तुम्हाला जमीन वगैरे सकाळी आलो होतो मी पण मला असं वाटत होतं इथं दा, काय करा काय नाही पण हे झालं वातावरण पाहून मी बुक केलेलं आहे प्लॉट म्हणजे रोड रस्ते मेन रोडला जसं डबल रोड आहे तसं इथं डबल रोड आहे लाईट डीपी अजून सगळ्या सुविधा झाडं झुड आणि इथं पाण्याची सुविधा इतकी जरात आहे मी बाजूला जाऊन बघितलं तर एरिया भरपूर पाणी नाही असं कोणत्याच प्लॉटिंग मध्ये पाण्याची सुविधा नाही सर आता जो प्लॉट मी बुक केलेला आहे सर हा इथं इन्व्हेस्टमेंट नाही सर मी घरच बांधणार आहे तुमचं नाव काय सर माझं नाव दीपक गायकवाड तुम्ही आज इथे कशासाठी आलेले इथं खास करून म्हणजे प्लॉट परचेसिंग साठी आलो होतो आणि या ठिकाणी प्लॉट बुक केलाय मी तुम्हाला सर काय वाटलं सर इथं बुकिंग केलं प्लॉट सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे रोड अटॅचमेंट आणि या ठिकाणचं जे निसर्गरम्य वातावरण आहे आणि त्याचबरोबर पाण्याची सुविधा आणि जवळच आश्रम या सगळ्या गो ह्या सगळ्या गोष्टी या ठिकाणी अवेलेबल आहे या ठिकाणी एक एज्युकेशन हब आहे आणि आठवडी बाजार वगैरे या ठिकाणी आहे त्याच्यामुळं शुद्ध भाजीपाला या ठिकाणी भेटतो आणि बऱ्याचशा शाळा जवळ असल्यामुळं खूप दूरवर जायची फारशी गरज नाही आणि नॅशनल हायवे जवळ असल्यामुळं इथून शहरात सुद्धा काही मिनिटाच्या अंतरावरती जाता येत भविष्यात सर या प्लॉटवर तुम्हाला घर बांधायचं आहे का काही इन्व्हेस्टमेंट म्हणून नाही सर इथ मला एक नैसर्गिक वातावरण असल्यामुळं एक गर्दी सोडून या ठिकाणी खुल्या मैदानामध्ये घरच बांधायचं इथं राधाकृष्ण ग्राहकांसाठी आव्हान म्हणजे त्यांनी आपली साईट बघितली ग्राहक जे आले त्यांनी आपली साईट बघितली आपले डेव्हलपमेंट बघितलं त्यांचा आपल्याला उत्कृष्ट प्रतिसाद मिळाला ग्राहकांचा आपल्याला त्या इतके खुश झाले आपल्यावरती आपले डेव्हलप बघून खूप खुश झालेत आणि त्यांचाही आपल्याला प्रतिसाद मिळाला असंच लोकांच्या एक सेवा म्हणून हे आपण काम करतच राहणार आता आम्ही विचारलं माहिती अशी भेटली आम्हाला प्लॉट बुकिंग झालेली तुमची आणखीन जर ग्राहक आले सर तर त्यांच्यासाठी आणखीन काही साईट वगैरे तुमच्याकडे उपलब्ध आहेत सर आता इथं आमचे जवळपास नव्वद टक्के प्लॉट तर बुक झालेच आहेत पण अजून ग्राहकांची जर आपल्याकडे रिक्वायरमेंट आली तर आपले जालना हवेपासून काळेबंधू परभणीकरच्या पाठीमागे दोन साइड चालू आहे गोकुळ नगरी आणि द्वारका नगरी आपण काही कस्टमरला तिकडे डायव्हर्ट करू म्हणजे ग्राहकांना सर तुमच्याकडे जर आले तर शहरात प्रत्येक ठिकाणी प्लॉट भेटू शकतात अशी सुविधा आहे का हो हो आपलं नाव सांग माझं नाव निलेश मोरे